हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात? मजेत ना? मी Shubhangi shinde माझ्या एका नवीन आणि छान ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर कशा आहात? मजेत ना? सगळेजण मजेतच असतील आणि मी तर खूप मजेत आहे. कसं सगळ्यांनी मजेतच राहायला हवं. प्रत्येक दिवसाचा एन्जॉय, प्रत्येक दिवसाचा आनंद घेतला पाहिजे. मी तर आता खूप साऱ्या छान छान गोष्टी खाण्याचा आनंद घेते, कारण की माझे आता मस्त मस्त खाण्यातच दिवस चाललेत. आणि प्रेग्नेन्सीमध्ये खरंच प्रत्येक लेडीज ही खूप एन्जॉय करत असेल, म्हणजे खाण्याच्या बाबतीत खूप छान छान पदार्थ असे मस्त मस्त खावेसे वाटतात. आता मला पहिलं तर काही खावंसंच वाटत नव्हतं, अगदी पाणीसुद्धा मला पचत नव्हतं. आणि आता जरा बरं वाटते, मग आता मस्त मस्त गोष्टी खातीये. तर सकाळपासूनच इकडे पाऊस होता, त्यामुळे ना आत्ता ब्लॉग स्टार्ट करीन मग करीन म्हणता म्हणता आता आत्ताशी ब्लॉगला स्टार्ट झाले, कारण की आता पाऊस बंद झाला आहे आणि संध्याकाळी पण येईलच, कारण की एकदम असं मस्त शांत असं वातावरण झालं आहे. आणि मग मी इथं बाहेर गॅलरीमध्ये ठेवला आहे मोबाईल, दरवाजात बसून ब्लॉग कंटिन्यू करते, कारण की ना खूप अंधार पडला आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे त्यामुळं, आणि घरात खूप अंधार होतो आहे. ब्लॉग शूट करायचं तसं घरात पण करू शकतो आपण, पण कसं दरवाजा जर बंद केला ना पाऊस चालू असताना, घरात काही एकदा दरवाजे खिडकी बंद केल्यावर आपला व्यवस्थित आवाज येतो, पण कसं अंधार पडतो, कारण की आमच्या इकडे लाईटीचा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे ना, अगदी पावसाचं वातावरण झालं की लगेच लाईट जाणार, मग येत नाही. आणि त्यात नेटवर्कचे पण इश्यूज असतात, तर लाईट नसल्यावर किंवा मग पावसामध्ये एवढं व्यवस्थित स्लो नेट चालतं. तर असो, ह्याच्या आधीच्या ब्लॉगला खूप सारं प्रेम दिले तुम्ही आणि खूप छान छान ब्लेसिंग्स पण दिले, तर thank you so much सगळ्यांना. मी रिप्लाय केलेत, ज्यांना नाही केले, मी ज्यावेळेस अशी घाईमध्ये होते ना, पण प्रत्येकाच्या कमेंट ह्या लाईक केल्यात आणि रिप्लायसुद्धा केलेत. तर thank you so much सगळ्यांनी खूप सारे खूप ब्लेसिंग्स दिल्यात मला. त्यानंतर ना त्या ब्लॉगमध्ये मी विचारलं होतं की तुम्हाला माझे फर्स्ट जे 3 मंथ आहेत प्रेग्नेन्सीचे, तर ते कसे गेले, ते तुम्हाला ऐकायचं असेल तर मला कमेंट करा. सो त्याला कमेंट होती की तुझे कसे केलेत पहिले 3 महिने, ते ऐकायला मला आवडतील. तर म्हटलं ठीक आहे, आपण सांगूयात, कारण की कसं प्रत्येक लेडीजचा प्रत्येक प्रेग्नेन्सीमधला अनुभव हा खूप वेगळा आहे, त्यामुळं पण ऐकायला आवडतं, म्हणजे आपण एकमेकींचा एक्सपिरियन्स. त्यानंतर तुम्ही पण मला तुमचं सांगू शकता, प्रत्येकीचा वेगळाच असतो. मला तर म्हणजे पहिला मुलगा आहे हे तुम्हाला तर सगळ्यांनाच माहीत आहे, जे की नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी सांगते, मला पहिला मुलगा आहे. आता त्याच्या वेळेस जे काही मला अनुभव आलेत ना, त्याच्यापेक्षा डेंजर डेंजर <laughs> अनुभव मला ह्या वेळेस आले. असं नाही आहे, आता तर मला एकदम अनुभव आला आहे की कुठलीही प्रेग्नेन्सी ही एकसारखी नसते. जे अनुभव मला पहिले आले नाहीत ते अनुभव मला ह्या प्रेग्नेन्सीमध्ये अनुभवायला भेटलेत. कारण की शौर्याच्या वेळेस मला फर्स्ट प्रेग्नेन्सी होती तरीसुद्धा एवढा काही त्रास जाणवला नाही. मी अगदी काही पण खात होते आणि मला फक्त ना म्हणजे भाजीच्या फोडणीच्या वासाने त्रास व्हायचा पहिले 3 महिने, पण तरीसुद्धा मी सगळे पदार्थ सगळं खात पीत होते. पण ह्यावेळेस मला खूप सारे प्रॉब्लेम्स झालेत, जे की अक्षरशः मला पाणीसुद्धा मी पिले तर मला उलटी होत होती. मी चहा, दूध तर मला एवढं आवडतं ना, एक एक ग्लास सकाळ संध्याकाळ दूध प्यायला. शौर्याच्या वेळेस मी एवढं दूध पिले आणि संध्याकाळी जरी नाही पिले तर सकाळी मी दूध प्यायचेच. पण मला दुधाचा ह्यावेळेस वासाने सुद्धा एवढा त्रास झाला ना, तर आता मी तुम्हाला म्हणजे सांगते की मला ॲडमिट पण करायची वेळ पडली होती. तर ॲडमिट कशासाठी म्हणजे का झाले होते मी ॲडमिट, तर आता पहिल्या स्टार्टिंगपासून सांगते की आम्ही वॉटर पार्कला गेलो होतो. म्हणजे वॉटर पार्कला आम्ही फिरायला, मी ज्याचे की व्हिडिओ पण तुम्हाला टाकले होते. आम्ही गेलो असेल मेमध्ये गेलो होतो आम्ही, कारण की मग आता जूनमध्ये पाऊस स्टार्ट होणार होता, त्यामुळे मग मेमध्ये गेलो. त्यानंतर ना हा तर प्रत्येक लेडीजला माहीतच आहे हा प्रॉब्लेम की आपल्याला जास्त स्ट्रेस झाला किंवा जास्त कामाचं लोड आला, एका दिवशी आपण खूप सारं काम केलं किंवा आपली धावपळ झाली तर आपल्याला प्रॉब्लेम येतो. म्हणजे जास्त चिडचिड झाली तर किंवा जास्तच कामाचा लोड आला तर. आणि मला तर असं कधी कुठं जाण्याची काही प्रसंगच नाही असतो माझ्यावरती, मी घरातच असते. आम्ही वॉटर पार्कला गेलो अगदी सकाळपासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. आम्ही 6ला तिथून निघलो, 6 वाजेपर्यंत पूर्ण पाण्यामध्ये होतो. आणि खूप म्हणजे खूप एवढं काही राईड केलं नाही आम्ही, पण एवढी दमले ना, आणि सवय नसते शरीराला आपल्या प्रत्येक गोष्टीचा अनुभव नसतो, त्यामुळं एवढी दमले. मग घरी आले, त्यानंतर मला प्रॉब्लेम आला. तो मे महिना होता, त्यानंतर ना तो मेचा शेवटचा प्रॉब्लेम होता माझा. त्यानंतर ना काय झालं की मला असं कधीच होत नाही की माझा प्रॉब्लेम पुढे मागे. आता हा प्रत्येक लेडीजचा प्रॉब्लेम म्हणजे कंपल्सरी आहेच की एकतर प्रॉब्लेमच्या डेटच्या 4-5 दिवस आधी येतात प्रॉब्लेम किंवा मग नंतर, हे कंपल्सरी असतं प्रत्येक लेडीजमध्ये, किंवा मग काहींना टाईमात पण येतात. तर माझं टाईम टू टाईम येत होता, मग माझं थोडंसं लेट झालं, 10-15 दिवस लेट झाले. मग मी बघितलं तर त्यामध्ये काही निगेटिव्ह येत होतं. मग म्हटलं चला आपण अजून थोडे दिवस थांबूयात. त्यानंतर ना 1 महिना गेला, त्यानंतर ना तरीसुद्धा ते निगेटिव्हच येत होतं. मग 1.5 महिना गेला, अगदी 2 महिने गेले. मग म्हटलं आता घरात नाही बसलेलं चांगलं आहे, जेव्हा आपण पटकन हॉस्पिटलमध्ये जाऊन एकदा तिथं चेकअप केलं किंवा सोनोग्राफी केली ते बरं पडन, परत आपल्याला असं नको काही व्हायला, कारण की एकतर प्रॉब्लेम पण येत नाही आहे. त्यानंतर मी चेक केले तर ते एवढे मी चेक केले ना, अगदी त्याच्यातच माझा इतका खर्च झाला असेल.
तर प्रत्येक किटमध्ये निगेटिव्ह येत होतं. मग आम्ही 2 महिने झाल्याच्या नंतर ना हॉस्पिटलमध्ये गेलो, तिथं चेक केलं, म्हणजे तिथं हे केलं, सोनोग्राफी वगैरे केली. तर सोनोग्राफीमध्ये काहीच असं बाळ आहे असं काहीच दाखवत नव्हतं, पण 2 महिने लेट झालं होतं प्रॉब्लेम, म्हणजे आलाच नाही. मग डॉक्टर म्हटले अजून 15 दिवस थांबा, 15 दिवसांनी तुम्ही या. त्यांनी काय केलं, मग दुखतच होतं माझं थोडंसं कंबर पोट माझं दुखत होतं. मग काही मेडिसिन वगैरे दिल्या. त्यानंतर ती सोनोग्राफी केली, घरी आलो. 15 दिवसांनी बोलवलं होतं, परत 15 दिवसांनी गेलो. गेल्याच्या नंतर ना परत चेक केलं तर उगं नॉर्मल काहीतरी असं दाखवत होतं. परत 15 दिवसांनी बोललं, म्हणजे असे 3 महिने गेले. तर मग 3 महिन्यानंतर ना माझी प्रेग्नेन्सी कन्सिव्ह झाली. पण तेव्हा असं होतं की डॉक्टर म्हटले गर्भ तुमचा उशिरा राहिलाय आणि त्यामुळं मग लगेच जी डेट आहे ना ते आपण तुमची मिस झालेल्या डेटपासून पकडू शकत नाही, कारण 5वा स्टार्ट होणार आहे, पण तसं झालं असतं, पण प्रेग्नेन्सी उशिरा राहिली त्यामुळं मग आता जस्ट मला 5वा चालू होईल. तर मग म्हटलं ठीक आहे. त्यानंतर ना आम्ही घरी आलो. घरी आल्याच्या नंतर ना असेच अजून 1 महिना गेला. त्यानंतर ना मला अचानक, मी एवढ्या लवकर कधी उठत नाही सकाळी, सकाळी मला 5लाच जाग आली. हे दोघं पण झोपलेले होते, शौर्य त्याचे पप्पा. दरवाजा उघडला, दरवाजामध्ये बसले, कारण असं घाबरल्यासारखं होत होतं मला, श्वास घ्यायला पण असं कसं तरी होत होतं आणि असं मळमळ होत होती. उलटी तर होत नव्हती पण मळमळ होत होती. 2-3 वेळेस पाणी पिले तरी पण असं मळमळच, उलटीच होईना. एकतर उलटी झाली ना तर मग बरं वाटतं, पण उलटीच होत नव्हती. मग 6 वाजले, 7 वाजले, मी तसे दोघं जण उठले, आम्ही चहा केला आणि ज्या माझ्या आवडीच्या खारी टोस आहेत ना तर ते हे घेऊन आले होते. कारण की कसं एक तर मनामध्ये माहीतच होतं की आता आहे म्हणून, कारण की माझ्यासोबत असं कधी झालंच नाही की एवढं लेट झालंय. मग हे माझ्या आवडीचं जे काय होतं खायचं ते घेऊन आले, चहासोबत असं घेतलं खायला, प्लेटमध्ये चहा घेतला. हे दोघं चहा पित होते, मी पण चहा घेतला. आणि माझी एक सवय, चहासोबत काही पण खायला असू द्या, 1-2 घोट चहा पिते मी आधी आणि त्याच्यानंतर ना खायला सुरुवात करते. तर मग 1-2 घोट चहा पिले मी. त्याच्यानंतर मला जेच मळमळ व्हायला लागली तिथून उठले, तो चहाचा ग्लास पण तसाच ठेवला आणि जाऊन मी झोपले. आणि मला ना असं इतकंच कसं तरी व्हायला लागलं, म्हटलं आता मला उलटी कधी होती याची वाट बघत होते मी. आणि पहिलं मला असं वाटत एवढं उलटी झाली ना तर बरं वाटेल, पण जेच मला उलट्या चालू झाल्या तर थांबायचं काही नावच घेईना. 7 वाजता मला पहिली उलटी झाली. त्यानंतर ना उलटी झाली, त्याच्यानंतर ना परत हवेत जाऊन बसले दारामध्ये, तर थोडंसं बरं वाटायचं, कारण हवा यायची ना मग थोडंसं मस्त वाटायचं. त्यानंतर ना लिंबू पाणी पिले, हे म्हटले की लिंबू पाणी पी, लिंबू पाण्याने थोडंसं बरं वाटेल. मग लिंबू पाणी पिलं पण काहीच झालं नाही. परत उलटी झाली, थोडंसं पाणी पिले, परत उलटी झाली. म्हणजे पाणीसुद्धा सहन होत नव्हतं आणि अक्षरशः माझ्या पोटातसुद्धा काहीच नव्हतं. आदल्या दिवशी मी फक्त डाळ भात खाल्लेला होता, तुरीच्या डाळीचं वरण आणि भात असं खाल्लेलं होतं. तर ते खाल्लं. त्याच्यानंतर ना सकाळी ना 8 पण वाजले, उलटी काही थांबना आणि पोटात तर काहीच राहिलं नाही. कारण की आता जेवढं रात्री खाल्लेलं वगैरे होतं ना, किंवा सकाळी 1-2 घोट चहा पिलेली, पाणी पिलेली किंवा लिंबू पाणी पिलेली, जे काही सगळं होतं ते सगळं उलटीतून सगळं बाहेर आलं. त्याच्यानंतर ना पोटात काहीच राहिलं नाही. मग अशा कोरड्या उलट्या होत होत्या. एवढा त्रास. एक वेळ आपल्या पोटात काहीतरी असलं ना आणि मग उलटी झालेलं ते एक वेळ बरं वाटतं, पण जर पोटात काहीच नसलं ना तर कोरड्या उलट्या झाल्या ना तर एवढा भयानक त्रास होतो ना, हे मी सांगू शकत नाही. इतके भयानक गोष्टी अनुभवल्या. अक्षरशः 9 वाजले तरी उलटी थांबना. आणि मग हे म्हटले आता तरी कशाला, चल आपण जाऊ, एकदा जाऊन येऊ तिथं हॉस्पिटलमध्ये, मग ते कमीत कमी तुला काहीतरी मेडिसिन देतील, मग तुला बरं वाटेल. पण मी म्हटलं हा जाऊ. म्हणजे मला काय वाटायचं की आता उलटी झाली ना, मग आता अर्धा पाऊण तासात जरा बरं वाटलं की मग मी जाईन. आणि मग काय केलं, तसंच आंघोळ पण केली नव्हती, तसेच बसलेले होते, कारण की मी त्या सुधीतच नव्हते. मग हे म्हटले तू उठ पटकन, आधी आवर, आंघोळ कर, लगेच आपण जाऊ. मग कशी तरी आंघोळ केली, परत बसले, गाडीवरच बसते येईना. आणि त्या कंडिशनमध्ये नव्हतेच मी. सकाळचे 10 वाजले, 9 म्हणता म्हणता 10 झाले, तरी पण उलटी काय थांबना. आणि जास्तच त्रास व्हायला लागला. असे हात पाय ना पूर्ण, आता हात जर उचलला ना असा आपोआप गळून पडत होता, एवढा त्रास होत होता मला. हात पाय पूर्ण असे थरथर कापत होते. हे गाल आहेत ना पूर्ण असे गाला तिकडे नाकात अशा मुंग्या येत होत्या, डोक्यात अशा पूर्ण मुंग्या, असं वाटत होतं मारावा गालामध्ये, एवढा त्रास होत होता मला. तसं कसं तरी मी गाडीवर बसले, त्यानंतर न गेलो. इथून काय एक 4-5 किलोमीटर गेले असेल गाडीवर, परत मला उलटी आली. यांना म्हटलं थांबा थांबा, थांबेपर्यंत पटकन उतरले, लगेच तिथं रस्त्यावरच उलटी केली. रस्त्यावरच बसले, परत मला गाडीवरच बसू वाटेना. हे म्हणायचे चला आता एकदम थोडंसंच लांब राहिलं आहे हॉस्पिटल, कमीत कमी तिथं आम्ही जिथं थांबलो ना उलटी करायला तिथं तर एक दुकान पण नव्हतं. मग पाण्याची बॉटलला की उलटी केलेली, मग गुळणा वगैरे करायला थोडंसं लांब होतं, अर्धा किलोमीटरवरती, म्हणजे तिथून दिसतच होतं दुकान, पण तिथपर्यंत जाण्याची सुद्धा माझी ताकद नव्हती. मग यांनी मला कसं बसं गाडीवर बसवलं. त्यानंतर मी एका झाडाखाली मला तिथं थांबवलं आणि ती पाण्याची बॉटल घेऊन आले. अक्षरशः मी तिथं लोळत होते, म्हणजे मला काहीच सुधरत नव्हतं. माझा हात कुठं पडलेला तर पाय कुठं, माझी अशी कंडिशन होती. आणि शौर्य पण एवढा घाबरलेला होता, त्याने मला अशा कंडिशनमध्ये कधीच बघितलेलं नव्हतं आणि हे पण एवढे घाबरले. मग काय केलं, मी म्हटलं की मी आता तिथपर्यंत येऊ शकत नाही, तर मी ना मग ते मी पाणी वगैरे ते गुळणं केला. पाणी तर काही पिलेच नाही, कारण की पाणी पिलं का लगेच उलटी होत होती. मग कसं तरी मी शौर्याला पुढं बसवलं, हे तरी ते मागं होतं त्याला पुढं बसवलं आणि मग मी मागे बसले. तर पूर्ण आहे ना माझं डोकं असं त्यांच्या पाठीवरती पूर्ण असं ठेवून डोळे बंद करून मी त्यांच्या पाठीवर पडलेली होती आणि पुढून दोन्ही हात असे पकडून बसले, कारण की गाडीवर मागे पडू नये म्हणून. आणि इतकं स्लो गेलो ना, मी त्यांना म्हणायचे फास्ट चला, कारण की कसं मला असं झालं होतं मी कधी जाईन हॉस्पिटलमध्ये आणि कधी मी माझ्या उलट्या थांबतील किंवा मला चक्कर यायला थांबन.
पण मग मी त्या कंडिशनमध्ये गाडीवर बसण्याच्या नव्हते, त्यामुळे मग कसे तरी बसले. असेच एकदम असे डोकं टाकून गेले. तर गेले हॉस्पिटलमध्ये गेले. गेल्याच्या नंतर लगेच मला इमर्जन्सीमध्ये डॉक्टरनी घेतलं, लगेच ॲडमिट केलं, कारण की त्या कंडिशनमध्ये नव्हतेच. लगेच ॲडमिट केलं. त्याच्यानंतर ना माझे उलटी वगैरे माझी थांबली, म्हणजे जवळपास सलाईन वगैरे कंटिन्यू चालू केले ना तर मग उलटी वगैरे थांबली. पण माझं डोकंच राहत नव्हतं, एवढं जाम डोकं दुखत होतं ना, पूर्ण असे दोन्ही दोन्ही हाताने. आणि त्यानंतर ना मी स्टोल असा पॅक बांधला होता डोक्याला आणि असं झोपून घेतलं, पण काय अजिबात माझं डोकं राहीना. सारखं डॉक्टरना म्हणायचं आता काही डोकंच राहीना, डोकंच राहीना. कंटिन्यू एक पूर्ण दिवस आणि एक रात्र असे पूर्ण मला सलाईन चालू होते. तर मला ना सलाईन होतं, त्यामुळे मग त्यांनी काही खायला पण दिलं नाही. अक्षरशः मला पाणीसुद्धा दिलं नाही. मला एवढी भूक लागली ना, मी म्हणायचे मला काहीतरी खायला द्या, मला थोडंसं एक बिस्किट तरी द्या, मला एक घोट पाणी तरी पिऊ द्या. पण डॉक्टर म्हटलं तू काही जरी घेतलं तर हे कमी व्हायच्या ऐवजी अजून वाढेल, त्याच्यामुळे तू आता सध्या काहीच घेऊ नको. आणि मग रात्रभर मला फक्त सलाईनच दिले. दुसऱ्या दिवशी 12 वाजेपर्यंत सलाईन दिले. त्यानंतर ना मग सलाईन जेव्हा काढलं तर तेव्हा मग ते म्हटले की तू फक्त मुरमुरे खा. आता असं वाटत होतं यांना कसं सांगू, मला असं पोटभर जेवण करूशी वाटली, एवढी भूक लागली, पण जेवायला काही दिलं नाही. मग मी पण घाबरायचे, म्हटलं आता जरा बरं वाटतंय, परत जर काही जर झालं पहिल्यासारखं तर मग मी थोडेसे मुरमुरे खाल्ले. त्यानंतर ना बाकीचे जे राहिले होते ते परत सलाईन दिले. सलाईन देऊन देऊन नाही तशी पूर्ण गाठ तयार झाली माझ्या हाताला. मी तुम्हाला लाईव्हमध्ये पण दाखवलं होतं, कारण की ना सलाईन आउट गेलं होतं आणि तरी पण अर्ध सलाईन राहिलं. मग म्हटलं परत दुसरीकडं ते दुसरीकडं टोचायचं, परत दुसरीकडं सलाईन, त्यापेक्षा मी ते बळजबरी घेतलं, त्यामुळं तशी गाठ तयार झाली. सलाईन वगैरे घेतल्याने जरा बरं वाटलं. मग काही घरी पण मेडिसिन वगैरे दिले, घरी आलो आणि मग तेव्हापासून जरा म्हणजे सलाईन घेऊन आले ना मग जरा मस्तच तरतरी आली आणि तेव्हापासून जरा आता ओके. घरी आल्याच्या नंतर परत काय मला उलटी वगैरे झाली नाही आणि माझं वजन पण मग कमी झालं, कारण की ना तेवढा सलाईन घेऊन मी घरी आले ना, पण मी नुसते एक महिनाभर आता समजा त्यांनी ना सलाईन वगैरे दिले, घरी पाठवलं, डिस्चार्ज केल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं होतं एक महिन्यानी चेकअपला आपण परत एकदा सोनोग्राफी करूयात. तर मग एक महिन्यामध्ये ना मी एकदम असं घाबरून घाबरून जेवत होते. काही जरी खायचं म्हटलं ना तर नको, यांनी मळमळ झाली तर हे नको, त्यांनी उलटी झाली तर, असं ना एकदम हे नको ते नको करून करून ना माझं जवळपास 1-1.5 किलो वजन कमी झालं. प्रेग्नेन्सीमध्ये वजन वाढायला पाहिजे तर माझं कमी झालं, कारण की मी खूप घाबरून जेवायचे. माझं मला लगेच जाणवलं माझं वजन कमी झालंय, कारण की असे गाल ना मस्त असे गुबगुबीत झाले होते आणि एकदमच असं कमी वाटायला लागलं मला. त्यानंतर आम्ही एक महिन्याने गेलो हॉस्पिटलमध्ये, तर ते म्हटलं तुझं वजन वाढायच्या ऐवजी कमी झालंय. मग मी त्यांना सांगितलं की एकदम असे घाबरून घाबरून जेवत होते, भीती वाटायची की याने उलटी होती का काय, त्याने होती का काय.
मग ते म्हटले याच्यामध्ये आता उलटीचे पण गोळ्या आहेत, बाकीच्या सगळ्या आहेत, तुला आता काहीच होणार नाही, तू फक्त जेवणाकडे लक्ष दे आणि मस्त तुझं जसं वजन वाढेल तसंच बाळाचं पण वजन वाढेल, त्यामुळे तुझी पण काळजी घे. आणि आता फायनली एकदम ओके. ते माझे 3 महिने एवढे डेंजर होते ना, मी किचनमध्ये मला असं वाटत होतं कोणीतरी नुसतं आयतं द्यावं खायला, किचनमध्ये अजिबात येऊ वाटत नव्हतं. आणि भरपूर वेळेस तर मी काही बनवलं पण नाही खायला, खूप असं वरचं वरचंच खात होते हे, कारण की मला तर काही खावंसंच वाटत नव्हतं, फक्त फळं वगैरे खायचे, घरातलं असं काहीच खाऊ वाटत नव्हतं. पण चलो कसे तरी गेले ते 3 महिने. असं मला शौर्याच्या वेळेस ना बिलकुलच असं झालं नाही आणि ही प्रेग्नन्सी मला खूप डेंजर गेली. आता एकदम ओके आहे बाळ पण, मी पण, आणि आता माझं दुखत पण नाही. आता इथून पुढे काय सांगता येत नाही, कारण की इथून पुढे मळमळ वगैरे होण्याचे चान्सेस जरा कमी असतात, कारण की 3 महिन्यापर्यंतच होती मळमळ, उलट्या वगैरे असं म्हणतात. पण इथून पुढे कसं जसं जसं बाळ मोठं होईल, जसं जसं त्याचं वजन वाढेल, तसं तसं मग हातपाय दुखतात, कंबर दुखतात. आता तसं कंबर दुखतंच थोडंफार, पण ह्या सगळ्या गोष्टी कॉमन असतात. थोडाफार तरी आपल्याला आई व्हायचं म्हणलं काही गोष्टींना सामोरे जावं लागतं आणि सहन करावंच लागतं. पण तसं पण जास्त जर दुखायला लागलं तर माझ्याच्याने होतच नाही सहन. तर असो, तर ही होती माझी प्रेग्नेन्सी जर्नी 3 महिन्यापर्यंत. तर तुमची कशी होती तुम्ही मला नक्की सांगू शकता कमेंटमध्ये. प्रत्येकाचा अनुभव पण वेगळा आहे, प्रत्येक प्रेग्नन्सी ही वेगवेगळी असते, प्रत्येक लेडीजला अगदी पहिली असू द्या दुसरी असू द्या, ही ज्याच्या त्याच्या शरीरावरती डिपेंड आहे हे तरी मला वाटते. आणि असंच मग तुमचे खूप सारे ब्लेसिंग्स आहेत सोबत, असेच राहू द्या, असंच मला सपोर्ट करा, असंच खूप सारं प्रेम द्या. आणि आता 5वा स्टार्ट होतोय, आता सोनोग्राफी करायला जायचे, हे तर मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर असंच कनेक्ट राहा. अजून कुठले ब्लॉग्स बघायला असतील तर मला नक्की कमेंट करा. आणि ह्या ब्लॉगचा पण इथंच एंड करते. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा.